नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आता स्वयंपाकच करत आहे. म्हटलं चला आजची नैवेद्याची थाळी मी काय बनवत आहे हे तुमच्यासोबत शेअर करूया. तर तर तेच बनवत आहे मी. इथे स्वयंपाकाला सुरू झालेला आहे माझं बनवण्याचा. तर इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात जिरं टाकलं, थोडीशी राई टाकली, त्याच्यानंतर चक्री फूल टाकायचं आहे, दालचिनी टाकून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर तेजपान टाकून घ्यायचं आहे आणि दोन चार पाच लवंगा टाकून घ्यायच्या. नंतर बोर मिरची जी असते ती घेतलेली आहे चार पाच, त्या टाकून घेतल्या, छानपैकी मिक्स करून घेतलं. नंतर बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे. इथे दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आणि ते टाकले आणि परतून घ्यायचे छानपैकी. कांदा गुलाबी रंगावर झाला की नंतर आपल्याला इथे टोमॅटो कट केलेला टाकून घ्यायचा आहे. दोन टोमॅटो इथे कट केलेले टाकून घेतलेले आहेत. छान बारीक कट करायचे आणि मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो थोडे सॉफ्ट होतात तोपर्यंत आपण याला इथे परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो सॉफ्ट झाल्यावर आपल्याला इथे एक चमचा अद्रक आणि लसूण याची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल व्रतामध्ये किंवा मग गणपती बाप्पांच्या नैवेद्य प्रसादाला तर नाही टाकलं तरीही चालेल. याच्या जागी तुम्ही फक्त इथे मग आद फक्त अद्रकची पेस्ट वगैरे टाकायची आणि टोमॅटो वाटून टाकायचे आहेत. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे इथे एक ते दीड चमचा आणि अर्धा चमचा इतका गरम मसाला टाकला आहे आणि थोडीशी हळद टाकून घेतली आणि दोन चमचे धणा पावडर टाकलेला आहे. चांगला मिक्स करायचा आहे आणि दाल फ्राय बनवत आहोत आपण रेस्टॉरंट स्टाईल. तर दाल फ्राय बनवण्यासाठी इथे डाळ मीने फक्त अगदी अख्खी डाळ राहील इतकीच आपल्याला शिजवायची आहे, पूर्ण मॅश होईल इतकी नाही. एक व्हिसल करून घेतली कुकरमध्ये आणि डाळ मी इथे कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ती डाळ आता इथे छानपैकी आपण जो तडका बनवलेला आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीने तडका अजून हा बनवून ठेवायचा असेल, काढायचा असेल तर तुम्ही बनवू शकता दुसऱ्या याच्यामध्ये, तसंही केलं तरी छान लागते. आणि अशा पद्धतीने आपण घर घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट जर पाहिजे असेल तर अशा पद्धतीने दाल तडका बनवायचा आहे. खूप छान टेस्टी अशी भाजी होते आपली. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करायचं मीठ टाकल्यावर. आणि तुरीची डाळ जी आहे ती फक्त एक व्हिसलमध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा, कारण
चमचमीत अशी मस्त दाल फ्राय तयार झालेली आहे, जशी हॉटेलमध्ये भेटते तर याच पद्धतीने बनवून तयार होते. तर तुम्हाला तर्री वेगळी बनवायची असेल तर याच्याबरोबरची तरी काढून घ्यायची आणि थोडीशी अजून दुसरी तडका देऊन तरी बनवायची, त्याच्यात ही मिक्स करायची, म्हणजे छान असा फ्लेवर येतो आणि वरून तुम्ही तरी अशी बनवू शकता.
तर मस्त अशी आपण घरच्या घरी अगदी मस्त अशी दाल फ्राय बनवू शकतो. तर दाल फ्राय बनवून तयार झालेली आहे.
त्याच्यानंतर इथे आता चपाती बनवून घेत आहे आणि एका कुकरमध्ये इथे भात वगैरे लावून घेतलेला आहे. तुम्ही जिरा राईसही बनवू शकता आणि कुकरमध्ये छान असा जिरा राईस बनतो, पण आता मी सध्या प्लेनच बनवत आहे. त्याच्यानंतर इथे मी फुलके बनवून घेत आहे आणि छानपैकी फुलके हे बघा छोटंसं लाटून घ्यायचं, तव्यावर थोडंसं अलट पलट केलं की नंतर आपल्याला तो फुलका गॅसवर अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे आणि खूप छान लागतो दाल तडकासोबत फुलके, म्हणून मी म्हटलं चला आज फुलकेच बनवूया. तर हे बघा या पद्धतीने छान असे फुलके आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. खूप छान लागतं दाल फ्रायसोबत आणि राईस साईडला झालेला आहे माझा कुकर. त्याच्यानंतर आता हे बघा या पद्धतीने छानपैकी छोटे छोटे आज मस्त असे फुलके बनवून घेणार आहे. घरात सगळ्यांनाच आवडतात, म्हटलं चला आज काहीतरी वेगळंच बनवूया. चपाती तर आपण रोजच बनवतो, म्हणून म्हटलं फुलकेच बनवूया. फुलके रोजही बनवले तरी छानच लागतात प्रत्येक भाजीसोबत, कारण आणि त्याला ऑइलही नसतं आणि खाण्यासाठी छान लागतात ते. तर अशा पद्धतीने फुलके बनवून घ्यायचे आहेत आपल्याला इथे. तर तेही माझे आता बनवून घेते मी, अशाच पद्धतीने सगळे फुलके बनवून घेते आणि साईडला ठेवते आणि बाकी मग पुढची काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप छान इंटरेस्टिंग वस्तू आहे.
तुम्हाला छानपैकी इथे दह्यातली मिरची दाखवणार आहे. अगदी टेस्टी आणि मस्त लागते, झटपट बनवून तयार होते. ते मी ती फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता, अगदी छान अशी होते. तर चला दह्यातली मिरची कशी बनवायची आहे ते बघून घेऊया आपण. इथे सगळ्या मिरच्या घेऊन घेतलेल्या आहेत. इथे या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ह्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत मध्ये. हे बघा या पद्धतीने मिरची या पद्धतीने आपण याच्यातली असं कट मारायचा आहे. या पद्धतीने मिरचीला मिडलमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्या मिरच्या मी अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेल्या आहे. मोठ्या साईजच्या मिरच्या घ्यायच्या आहे, म्हणजे या कमी तिखट असतात. तुम्हाला छोट्या घ्यायच्या तर तुम्ही छोट्याही घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे लागणार आहे जिरं घेतलेलं आहे एक चमचा, पाच ते सहा मिरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मेथी दाणे घेतले एक चमचा आणि दोन चमचे इथे बडीशेप घेतलेली आहे. तर या पद्धतीने घेऊन घ्यायचं आहे आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. हे थोडंसं आपल्याला इथे फक्त जास्त नाही भाजायचं. त्याच्यानंतर इथे तीन चमचे मी इथे अख्खे धने घेतलेले आहे. तुम्ही धन्याची पावडरही टाकू शकता. तर इथे मी हे सुद्धा टाकून घेते आणि छान भाजून घेते सगळं.
याला तुम्ही आचारी मिरचीसुद्धा म्हणू शकतात. याच्यात दही नाही टाकली ना तर आचारी मिरची तयार होते आपली. तर आता हे भाजून झालेलं आहे, परतून घेतलं, हे काढून घ्यायचं. तर आता हे सगळं एका ह्याच्यात काढून घेते. हे बघ, हे काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालं की याची मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. ती पावडर मी इथे बनवून घेते. इथे मसाला दळून घेतलेला आहे. हे बघा, सगळा मसाला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे का. शंभर ते दीडशे ग्रॅम मिरचीसाठी आपण मसाला बनवून घेतलेला आहे. अगदी मस्त असं झालेलं आहे. तर आता इथे कढई ठेवून घेऊया. गॅस चालू करायचा. तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. चार ते पाच चमचे तेल टाकून घेतले. त्याच्यानंतर ज्या मिरच्या कट केल्या आहेत आपण त्या टाकून घ्यायच्या आहेत. छानपैकी याच्यामध्ये आपल्याला आता त्या परतून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. सगळीकडून छानपैकी अशा त्या भाजल्या गेल्या पाहिजे. तर एक मिनटं आपण असं राहू देऊया, म्हणजे छान अशा परतून होतील त्या. तर हे बघा, अशा पद्धतीने मिरचीला कलर आला पाहिजे, म्हणजे तिचा ग्रीन कलर चेंज होऊन जेव्हा आपण मिरची फ्राय करतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला इथे मिरची फ्राय करून घ्यायची. दोघी साईडने छानपैकी परतून घेऊ. मिरची इथे छानपैकी परतून झालेली आहे. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण जी ही पावडर बनवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. सगळी टाकून घ्यायची, मीडियम फ्लेम करायचं आणि छान याला सगळं कोट होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला सगळ्या मिरचींना लागला गेला पाहिजे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर अगदी थोडीशी, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यात आपण दोन ते तीन चमचे फक्त दही घ्यायची आहे. अगदी त्याचा तिखटपणा आणि छान असा आंबट चव येते त्याला. याच्यात तुम्ही आमचूर पावडरही टाकू शकता, पण आपण दह्यातली मिरची बनवत आहोत तर अगदी छान असा टेस्ट येतो याला. अगदी मस्त असा सुगंध सुटलेला आहे मिरचींचा परततानाच. तर अगदी दहीचं पूर्ण पाणी याच्यात जातं तोपर्यंत आपण याला परतून घेऊया. हे बघा, पूर्ण ड्राय होतं ना तोपर्यंत छान याला फटाफट असं पलटून घ्यायचं आहे, आपण परतून घ्यायचं. आलट पलट केलं की छान अशी मिरची तयार होते. मिरची छानपैकी आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. आता मिरची आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मिरची आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, छान अशी मिरची आपली तयार होते. मिरची अगदी छान अशी आपली तयार झालेली आहे. हे बघा, मस्त असा मसाला त्याला सगळा कोट झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही मिरची मस्त बनवू शकता. अगदी छान आणि टेस्टी लागते. जेवणातला दा डाव्या हाताचा पदार्थ, मिरची, चटणी हे सगळं तर असायलाच हवं ताटामध्ये. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा छान असं बनवू शकता. हे बघा, आणि तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने मिरची वगैरे बनवता हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपली छानपैकी दह्यातली मिरची तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि टेम्पिंग लागते. तर मग छानपैकी अशी आपली दह्यातली मिरची तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप टेस्टी अशी लागते. बघा, तुमच्या घरातले सगळेच खुश होणार आहे आणि पाहुणे मंडळी आले असेल तर त्यांनाही सर्व करा. अगदी छान टेस्टी मस्त टेम्पिंग लागते ही दही टाकल्यामुळे. आणि तिला तुम्ही महिनाभर सुद्धा स्टोअर करू शकता. एअरटाईट डब्यात छान फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि मस्त वाढू शकता. अगदी छान तयार होते. तर चला आता मी ताट बनवून घेते नैवेद्याचा आणि तुम्हाला हे सगळं कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छानपैकी नैवेद्याचं ताट बनवून घेतलेलं आहे. इथे आहे आपण बनवलेली दह्यातली मिरची, सलाड आणि इथे छानपैकी खीर बनवून घेतलेली आहे मी, शेवईंची खीर बनवलेली.
थोडीशी बनवून घेतली नैवेद्यासाठी. आणि छानपैकी बाप्पाचे आवडते इथे चॉकलेटचे मोदक आहेत. त्याच्यानंतर इथे दाल फ्राय बनवून घेतलेले आहे. छानपैकी हॉटेलमध्ये बनवतो त्याच पद्धतीने बनवलेली आहे, रेस्टॉरंट स्टाईल. त्याच्यानंतर फुलके बनवून घेतले आहेत छानपैकी. इथे चपातीपेक्षा फुलके छान लागतात दाल फ्रायसोबत. त्याच्यानंतर भात आहे इथे. तर या पद्धतीने आपण साधं सिंपल आजची थाळी नैवेद्याची बनवून घेतलेली आहे. मी इथे रेडी झालेली आहे. आता छानपैकी नैवेद्य वगैरे दाखवून देते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर चला छानपैकी नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. बाप्पांना नैवेद्य दाखवून देऊया. आजच्या आमच्या बाप्पांचं दर्शन सुद्धा तुम्ही घ्या. तर आता मी लाइटिंग वगैरे बंद केलेली आहे, सकाळची चालू होती. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून देते.
आता इथे नैवेद्य वगैरे दाखवून घेत आहे, हे बघा या पद्धतीने. आणि छानपैकी आजची थाळी मस्त झालेली आहे. बाप्पांना सुद्धा आजचा प्रसाद जेवण वगैरे आवडणार आहे अशी आपण आशा करूया. तुम्ही जर अद्रक लसूण नसेल खात तर अवॉइड केलं तरीही चालणार आहे. आमच्याकडे सगळं खातात.
बाप्पांचं आजचं दर्शन बघा तुम्ही सुद्धा घ्या. तर आमच्या बाप्पाला यावेळेस छानपैकी असे मस्त फुलं भेटतात, ते जास्वंदाची फुलं बाप्पाला खूप आवडतात ते. तर चला नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आणि चला जेवणाचाही टाईम झालेला आहे. तर रोज तुमच्यासोबत अशाच पद्धतीने शेअर करणार आहे. कामं तर काय आपले डेलीचेच असतात, ते सगळेच तेच करत असतात, पण सकाळची खूप धावपळ असते त्याच्यामुळे. मग चला आता जेवणाची वगैरे तयारी करून घेतो. आज यशही घरीच आहे. हे बघा रात्री प्रोग्राममध्ये गेलं मग त्याच्यामुळे घरी पण गर्दी होती, लेट झालं झोपायला. तर आज कोणाला जाग आली नाही, तर आज यशची स्कूल मिस झालेली आहे. यशने आज स्कूलमध्ये गेलेला नाही आहे. चला तर खूप उशीर झाला आहे ऑलरेडी, जेवण करून घेऊया.